तुम्हाला तलाठी भरती संदर्भात काही माहिती सांगणार आहे की तुम्हाला माहितीच आहे की तलाठी भरती परीक्षेमध्ये काही विद्यार्थ्यांना जी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे तलाठी भरतीची, त्या काही विद्यार्थ्यांना 200पेक्षा जास्त गुण आलेले आहेत. त्याबाबत सगळीकडे चर्चा होत आहे. त्याबाबतच म्हणजे महसूल विभाग तलाठीचे पेपर जो TCS विभागाने घेतलेला आहे, त्यांनी TCS या कंपनीने घेतलेल्या तलाठीच्या पेपरबाबत घोटाळा झाला असं सगळे म्हणत आहेत. त्यावरच प्रतिक्रिया म्हणून तलाठी संदर्भात एक प्रतिज्ञापत्र जाहीर करण्यात आले आहे की तलाठी पेपरचे नॉर्मलायझेशन होऊन जे गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे, त्यातील काही बाबीची माहिती, गुण कशा प्रकारे मिळालेले आहेत हे सांगण्यासाठी तलाठीची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता ही यादी. आणि ही आपली MPSC Lakshya यात MPSC Lakshya अशा टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला PDF मिळून जाईल. Thank you.